नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात आपण? I hope सर्वजण आनंदात, मजेत आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत संख्या व संख्यांचे प्रकार, number and it's types. आजपासून आपण सुरुवात करत आहोत अंकगणिताला किंवा गणिताला. गणितावर आधारित सुद्धा काय तर वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला काय विचारले जातात, प्रश्न विचारले जात असतात. तर त्यामुळे आपण काय करत आहोत तर गणिताची पण एक series सुरू करत आहोत. ज्याप्रमाणे आपण बुद्धिमापन चाचणी आणि मराठी ग्रामर असेल, इंग्लिश ग्रामर असेल यांची आपण series सुरू केली, त्याचप्रमाणे आपण गणितासंदर्भात सुद्धा आपण काय केली तर एक series सुरू केली आहे. त्यातून तुम्हाला गणिताचे पूर्ण पूर्ण आणि पूर्णपणे असं मार्गदर्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण बघत आहोत बेसिक मॅथमॅटिक्स. म्हणजे हा जो आहे तो बेस आहे मॅथमॅटिक्सचा. याच्यावर सुद्धा काय केलं जातं, तुम्हाला प्रश्न विचारले जातात असतात कशामध्ये तर स्पर्धा परीक्षांमध्ये. तर आजचा जो प्रकार आहे तो आहे संख्या व संख्यांचे प्रकार. नंबर, इंग्लिशमध्ये संख्यांना काय म्हणतात, नंबर म्हणतात, आणि त्याचे प्रकार काय आहेत ते आपण काय करणार आहोत तर आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ओके, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो परंतु हा तुमचा खूप कामाचा व्हिडिओ असणार आहे. सर्वप्रथम संख्या व संख्येचे प्रकार, संख्या किती आहेत, त्याचे प्रकार किती आहेत ते आपल्याला काय करायचं आहे तर समजून घ्यायचं आहे. एकंदरीत जवळपास 22 प्रकार आपल्या समोर आहेत. कुठले कुठले आहेत ते तुम्हाला मी समजून सांगतो आणि याचे पण आपण डिटेलमध्ये यांचे गुणधर्म काय ते समजून घ्यायचे. जसं उदाहरणार्थ नैसर्गिक संख्या म्हणजे काय, त्याचे गुणधर्म काय आहेत, असे सर्व संख्यांचे गुणधर्म मी तुम्हाला समजून सांगणार आहे आजच्या याच व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम संख्यांचे नावं समजून घेऊ आणि त्यानंतर आपण वन बाय वन सर्व संख्या म्हणजे ती संख्या, तिची डेफिनेशन काय आहे आणि तिला कशा प्रकारे ओळखलं जातं आणि तिचे गुणधर्म काय ते तुम्हाला मी समजून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अवश्य बघा आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, कारण हा खूप बेसिक असा व्हिडिओ होणार आहे तुमच्या सर्वांसाठी आणि खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर types बघा, पहिला टाईप आहे संख्यांचा, तो म्हणजे काय तर नैसर्गिक संख्या, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात नॅचरल नंबर आणि याला दाखवतात एन या अल्फाबेटने. दुसरा जो टाईप आहे संख्येचा तो आहे पूर्ण संख्या, ज्याला होल नंबर असं म्हणतात इंग्लिशमध्ये आणि त्याला डिनोट करतात कशाने तर डब्ल्यू या अल्फाबेटने. त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो आहे पूर्णांक संख्या, ज्याला इंटिजर्स असं म्हणतात आणि त्याला आयने दर्शवतात, पूर्णांक संख्या. समसंख्या, समसंख्या म्हणजे इवन नंबर. विषम संख्या त्यानंतर तिला म्हणतात ऑड नंबर. त्रिकोणी संख्या त्याला म्हणतात ट्रायंग्युलर नंबर. चौरस संख्या ज्याला आपण म्हणतो स्क्वेअर नंबर. हे सगळे types आहेत संख्यांचे, बरं. आणि वन बाय वन मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की कशा ओळखायच्या आहेत त्या, किंवा मग त्याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न येतात परीक्षेत तेही तुम्हाला कळणार आहे. ओके, चौरस संख्या ज्याला आपण म्हणतो स्क्वेअर नंबर, पंचकोनी संख्या पेंटॅगॉनल नंबर, षटकोनी संख्या हेक्झागोनल नंबर, मूळ संख्या ज्याला आपण म्हणतो प्राईम Numbers, त्यानंतर आहे संयुक्त संख्या ज्याला म्हणतात कंपोजिट नंबर किंवा कंबाईन नंबर, सहमूळ संख्या को प्राईम नंबर, जोडमूळ संख्या ट्विन प्राईम नंबर इंग्लिशमध्ये आपण त्याला असं म्हणतो, परिमेय संख्या रॅशनल नंबर, अपरिमेय संख्या इररॅशनल Numbers, वास्तव संख्या त्याला आपण म्हणतो रिअल नंबर, विरुद्ध संख्या अपोजिट नंबर असं म्हणतात. पुढचा आहे अखंड संख्या. त्यानंतर आहे 19 नंबरची, ती म्हणजे काय तर परिपूर्ण संख्या ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कंप्लीट नंबर. ओके, त्यानंतर असणार आहे गुणाकार व्यस्त संख्या ज्याला म्हणतात मल्टिप्लिकेशन नंबर, अपूर्णांक संख्या फ्रॅक्शन्स असं म्हणतात इंग्लिशमध्ये, आणि 22 नंबरला आहे अवास्तव संख्या नॉन रिअल Numbers. हे जे सर्व संख्या आहेत या सर्व संख्यांचे गुणधर्म काय आहेत ते आता आपण काय करूया तर एक वन बाय वन बघायला सुरुवात करूया. आपण सुरुवात करत आहोत नैसर्गिक संख्येपासून. आपण सुरू करत आहोत नैसर्गिक संख्या म्हणजे काय ते सर्वप्रथम आपण काय करूया तर समजून घेऊया. तर बघा, नैसर्गिक संख्येला इंग्लिशमध्ये म्हणतात, तुम्हाला मी सांगितलेलं नॅचरल नंबर असं म्हणतात. ओके, आता या नॅचरल नंबरला किंवा नैसर्गिक संख्येला कसं ओळखायचं, तिचे गुणधर्म काय आहेत ते तुम्हाला मी इथे समजून सांगत आहे. तर सर्वप्रथम व्याख्या दिली आहे बघा नैसर्गिक संख्येची काय आहे ती, ज्या संख्यांचा वापर आपण व्यवहारात करतो अशा संख्या की ज्यांचा वापर आपण व्यवहारात करतो त्या सर्व संख्यांना काय म्हणतात तर नैसर्गिक संख्या असं म्हणतात. रोजच्या रोज तुम्ही जसं तुम्ही म्हणता की मी 5 पेन आणले, 5 ही काय झाली तर नैसर्गिक संख्या झाली. मी 2 आंबे खाल्ले, ही काय झाली तर 2 जी आहे ती नैसर्गिक संख्या आहे, नॅचरल नंबर आहे तो. ओके, म्हणजे ज्याचा वापर व्यवहारात आपण करतो अशा संख्यांना आपण काय म्हणतो तर नॅचरल नंबर असं म्हणतो किंवा मग त्यालाच आपण नैसर्गिक संख्या असं म्हणत असतो. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, या संख्या वस्तू मोजण्यासाठी वापरतात म्हणून त्यांना मोज संख्या सुद्धा म्हणतात. वस्तू मोजण्यासाठी किती शर्ट, 5 शर्ट, 10 आपण त्याला म्हणू शकतो की 10 पेन्सिल, म्हणजे वस्तू मोजण्यासाठी आपण या संख्या वापरतोय. 100 ट्रक, 100, तर ह्या काय झाल्या तर नैसर्गिक संख्या झाल्यात, त्यामुळे त्यांना मोज संख्या असं सुद्धा म्हणतात. म्हणजे नैसर्गिक संख्येला मोज संख्या सुद्धा म्हणतात. जर परीक्षेमध्ये मोज संख्या असा शब्द वापरला गेला तर कन्फ्यूज व्हायचं नाहीये. त्याचबरोबर आणखीन एक नाव त्याला आहे गणनावाचक संख्या, म्हणजे गणनावाचक संख्या असं सुद्धा म्हणतात कशाला तर नैसर्गिक संख्येला. तर या दोन्ही नावं तुम्हाला, हे दोन्ही नावे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची असणार आहेत. प्रश्न फिरून विचारतील, त्यामुळे अशा प्रकारचे नावं सुद्धा वापरले जाऊ शकतात, त्यामुळे हे दोन्ही नावं लक्षात ठेवा. ओके, काय सांगितलेलं आहे की वस्तू मोजण्यासाठी वापरतात, त्यामुळं त्यांना असे दोन नाव सुद्धा आपल्याला सांगता येतील. ओके, पुढचा पॉईंट आहे 1 2 3 4 इन्फिनाइट या नैसर्गिक संख्या आहेत. याचा अर्थ होतो अनंत, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा अनंतापर्यंत या नैसर्गिक संख्या असतात. ओके, सर्व नैसर्गिक संख्यांचा गुणाकार व बेरीज नैसर्गिक संख्याच येतो. ज्या काही नैसर्गिक संख्या आहेत त्यांचा गुणाकार असेल किंवा बेरीज असेल ती काय येते तर नैसर्गिक संख्याच येते. जसं बघा 10 + 12 किती होत आहेत 22. काय आलेली आहे, आलेले जे उत्तर आहे ते सुद्धा काय आहे तर नैसर्गिक संख्याच असणार आहे. गुणाकार 5 गुणिले 10, 10 10 5 50, आलेलं उत्तर सुद्धा काय आहे तर नैसर्गिक संख्याच आहे. म्हणजे अशा संख्या की ज्यांची बेरीज सुद्धा काय येते तर नैसर्गिक संख्याच येते आणि गुणाकार सुद्धा काय येत असतो तर यांचा नैसर्गिक संख्याच येत असतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास नैसर्गिक संख्या ह्या धन असतात. ओके, धन ऋण, ऋण म्हणजे काय तर वजाबाकीच्या उलट आणि धन म्हणजे काय तर प्लस. ओके, तर ह्या ज्या काही असतात काय म्हणतो आपण त्याला नैसर्गिक संख्या ह्या कधी पॉझिटिव्ह असतात, धन असतात. ओके, निगेटिव्ह संख्या ह्या नैसर्गिक संख्या नसतात, हे लक्षात असू द्या. ओके, गुणधर्म आहे, आपण समजून घेतोय की नैसर्गिक संख्या आपण ॲक्च्युअली म्हणतोय कशाला. तर सर्वात लहान नैसर्गिक संख्या कुठली आहे तर 1. 1 ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. ओके, सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही कारण अनंतपर्यंत ते असतात. कितीही संख्या मोठी लिहिली तुम्ही तर ती संख्या आहे, ती नैसर्गिक संख्या झाली. धन आहे म्हणजे ती पॉझिटिव्ह आहे म्हणजे ती काय तर नैसर्गिक संख्या झाली. ओके, 0 ही नैसर्गिक संख्या नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे कारण त्याचा व्यवहारात उपयोग होत नाही, त्याचा व्यावहारिक उपयोग नाही कशाचा, शून्यचा, त्यामुळे त्याला आपण काय म्हणू शकत नाही तर नैसर्गिक संख्या म्हणू शकत नाही. त्याचबरोबर ऋणभारित संख्या सुद्धा नैसर्गिक संख्या नाही. जसं मी तुम्हाला अगोदरच म्हणलं की निगेटिव्ह संख्या, आता उदाहरण दिलं बघा -2, -5, -10 या सुद्धा काय नाहीत तर नैसर्गिक संख्या नाहीत. निगेटिव्ह जे Numbers आहेत ते काय नसतात तर नैसर्गिक संख्या नसतात, फक्त पॉझिटिव्ह. मग पॉझिटिव्हमध्ये काय 5, 10, 12, 17, 18, 19, 47, 48 या सर्व काय आहेत तर नैसर्गिक संख्या आहेत. ऋण संख्या, ऋणभारित निगेटिव्ह संख्या काय नसतात तर आपण त्याला काय म्हणतो नैसर्गिक संख्या त्या नसतात, लक्षात असू द्या. त्याचनंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे काय तर ह्या ज्या नैसर्गिक संख्या असतात त्या कशाने दर्शवलेल्या असतात तर एन या अक्षराने त्या दर्शवल्या जातात. मॅथमॅटिक्समध्ये, गणितामध्ये नैसर्गिक संख्या ज्या असतील त्या कशाने दाखवल्या जातात तर एन या नंबरने त्या दर्शवल्या जातात. हे तुमच्या समोर लिहिलेलं आहे. कशाने दर्शवल्या जातात तर एन, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. MCQ मध्ये येऊ शकतं की नैसर्गिक संख्या डॉट डॉट या अक्षराने दर्शवतात. ऑप्शन असेल ANWOP, तर आपल्याला एन वर क्लिक करायचं आहे म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर बरोबर असणार आहे.
I hope तुम्हाला नैसर्गिक संख्या म्हणजे काय हे समजलेलं आहे, त्याचे गुणधर्म पण सुद्धा तुम्हाला काय झाले तर समजलेले आहेत. काही अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा. ओके, पुढच्या संख्येचा प्रकार आपण बघतोय तो म्हणजे पूर्ण संख्या. पूर्ण संख्येला इंग्लिशमध्ये म्हणतात whole number. Okay, whole numbers ज्याला आपण म्हणतोय. तर होल नंबर्स बघा काय दिलं बघा, 0 1 2 3 4 5 अनंतापर्यंत ह्या काय असतात तर पूर्ण संख्या असतात. ओके, पूर्ण संख्या डब्ल्यू या अक्षराने दर्शवल्या जातात. लक्षात ठेवा, MCQ मध्ये हा प्रश्न येऊ शकतो की पूर्ण संख्या कुठल्या अक्षराने दर्शवतात, तर पूर्ण संख्या या डब्ल्यू अक्षराने दर्शवतात. ओके, बारीक बारीक गोष्टीकडे आपलं लक्ष असणं आवश्यक आहे ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करतो तेव्हा. ओके, पूर्ण संख्या या डब्ल्यू अक्षराने दर्शवतात. ओके, सर्वात लहान पूर्ण संख्या जी आहे ती आहे कुठली तर 0. सर्वात लहान जी काही पूर्ण संख्या आहे ती कुठली आहे तर 0 ही सर्वात लहान काय आहे तर पूर्ण संख्या आहे. ओके, त्यानंतर सर्वात मोठीचा जर विचार केला पूर्ण संख्येचा तर ती अनंत आहे, म्हणजे ती आपण सांगू शकत नाही, इन्फिनाइट ज्याला आपण म्हणतो, तर ती सर्वात मोठी अशी पूर्ण संख्या आहे. हे झाले संख्येचे दोन प्रकार. आता पुढच्या प्रकारांकडेचे गुणधर्म पण आपण बघूयात. नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या समजल्यानंतर आता आपण बघतोय पुढचा संख्येचा प्रकार, तो म्हणजे पूर्णांक संख्या, ज्याला इंटिजर्स असं म्हणतात इंग्लिशमध्ये. आता पूर्णांक संख्या म्हणजे काय, त्याची डेफिनेशन तुमच्या समोर दिलेली आहे बघा, काय आहे ती. धनसंख्या, ऋणसंख्या व झिरो या संख्यांना पूर्णांक संख्या असं म्हणतात. धनसंख्या असतील म्हणजे पॉझिटिव्ह संख्या, पॉझिटिव्ह नंबर, निगेटिव्ह नंबर असेल किंवा मग झिरो, या तिघांना सुद्धा काय म्हणतात तर पूर्णांक संख्या असं म्हणतात. दिलेलं आहे बघा, 0, 1 2 3 4 हे पॉझिटिव्ह नंबर्स आहेत, -1, -2, -3, -4 हे निगेटिव्ह नंबर्स आहेत. या सर्वांना काय म्हणतात तर पूर्णांक संख्या असं म्हणतात, इंटिजर्स असं म्हणतात. लक्षात असू द्या, ठीक आहे. 0 ही मध्यवर्ती पूर्णांक संख्या आहे. मध्यवर्ती म्हणजे सेंटरला आहे, कुठली तर 0. ओके, 0 ही काय तर मध्यवर्ती पूर्णांक संख्या आहे. दोन्हीच्या मध्ये म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्हीच्या मध्ये येणारी 0 ही काय तर आपण त्याला म्हणतो मध्यवर्ती अशी पूर्णांक संख्या ती आहे. त्यानंतर पूर्णांक संख्या आय या अक्षराने दर्शवतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पूर्णांक संख्या कशाने दर्शवतात तर आय या अल्फाबेटने दर्शवल्या जाते, हे लक्षात असू द्या. सर्वात, कारण MCQ मध्ये हा प्रश्न येऊ शकतो, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं त्याप्रमाणे. सर्वात लहान व सर्वात मोठी पूर्णांक संख्या सांगता येत नाही, अनंत अशा त्या आहेत. सर्वात लहान कुठली आणि सर्वात मोठी कुठली आहे, कुठली त्याला आपण म्हणतो पूर्णांक संख्या, हे सध्या सांगता येणं शक्य नाही, कारण त्या अनंत अशा प्रकारच्या आहेत. सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या, तर ऋण पूर्णांक या निगेटिव्ह नंबर, सर्वात मोठा जो निगेटिव्ह नंबर आहे तो कुठला आहे तर तो -1 आहे. -2, -3 ह्या नाही तर सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या ही -1 आहे. आणि सर्वात लहान धनपूर्णांक संख्या म्हणजे पॉझिटिव्ह इंटिजर जो आहे सगळ्यात लहान तो म्हणजे कुठला आहे तर 1 हा आहे.
त्यानंतर 0 हा धन व ऋण पूर्णांक नसतो. 0 काय तर धन व ऋण पूर्णांक नाही, म्हणजे तो धनही नाही आणि ऋणही नाही, तो म्हणजे कुठला आहे तर 0 हा आहे. 0 हा इंटिजर जो आहे तो धन पण नाही आणि ऋण पण तो नसतो. कोणत्याही पूर्णांक संख्येची बेरीज, वजाबाकी, गुणाकार पूर्णांक संख्याच येतो. कुठल्या प्रकारची काय असू द्या, पूर्णांक संख्या असू द्या, त्याची बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, हा काय येणार तर पूर्णांक संख्याच येणार आहे. समजतंय मला काय सांगायचंय तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं असणार आहे. 3 आणि 3 6, -3 -3 -3 प्लस -3 -6. ओके, म्हणजे कुठलीही पूर्णांक संख्या असू द्या, तिची बेरीज असू द्या, वजाबाकी असू द्या, गुणाकार असू द्या, तो काय असणार आहे तर पूर्णांक संख्याच असणार आहे. ह्या काही नियम आपल्याला किंवा काही गुणधर्म आपल्याला सांगता येईल कशाचे तर इंटिजरचे, पूर्णांक संख्येचे. पुढे वळतोय आपण समसंख्येकडे. पुढचा प्रकार जो आहे तो समसंख्या, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात इव्हन नंबर. मग इव्हन नंबरचे काय वैशिष्ट्य आहेत तर पहिलं वैशिष्ट्य इव्हन नंबरचं ते म्हणजे काय तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8, सगळ्यात महत्त्वाचं आहे हे. एकक स्थानी ज्या कुठली संख्या असू दे तिच्या एकक स्थानी जर 0 2 4 6 8 हे अंक येत असतील तर ती संख्या काय तर समसंख्या आहे. ओके, 128 उदाहरणार्थ एकक स्थानी काय तर 8 आहे. ओके, 142 एकक स्थानी काय तर 2 आहे. ओके, 140 एकक स्थानी काय तर 0 आहे. म्हणजे ह्या सर्व काय तर समसंख्या आहेत. समसंख्या ओळखण्याचा सगळ्यात मोठा फंडा काय तर ज्या संख्यांच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 येतात त्या सर्व काय तर समसंख्या आहेत. ओके, त्यानंतर पुढं सर्व समसंख्यांना 2 ने निशेष भाग जातो. कुठलीही समसंख्या घ्या तुम्ही, तिला 2 ने निश्चित भाग जाणार. 36 घेऊया, 36 भागिले 2, बेक बे खाली उरले बे सखी बेआठी 16 म्हणजे 18, निशेष भाग जातो, कुठल्या प्रकारची बाकी उरत नाही. म्हणजे त्या संख्या ज्या असतात त्या समसंख्या असतात. कुठली संख्या आहे तिला 2 ने भागून बघा, जर बाकी 0 आली म्हणजे त्याचा अर्थ काय झाला तर ती समसंख्या आहे. ओके, हे तर सांगितलेलं तुम्हाला, हा ट्रिक तर सगळ्यात सोपा आहे. कोणत्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट समसंख्याच असते. कुठलीही संख्या घ्या नैसर्गिक संख्या, तिची जर जेव्हा तुम्ही दुप्पट करता त्यामध्ये ती जर तिची बेरीज करता तिची जी बेरीज असते ती कधीही काय असते तर समसंख्याच असते. आता 15 गुणिले 2, 15च्या दुप्पट 30 समसंख्या आहे, शेवटी एक एक स्थानी 0. 17 दुने 34, 18 दुने 19 दुने 38. ओके, 18 दुने 36, म्हणजे या सर्व काय तर येणाऱ्या संख्या समसंख्या असतात.
ओके, समजलंय? नैसर्गिक संख्येची दुप्पट संख्या, दुप्पट जी असते ती काय असते तर नेहमी सम असते. ओके, दोन किंवा जास्त समसंख्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार ही समसंख्याच असते. दोन किंवा जास्त समसंख्या असतील त्यांची बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार ही समसंख्याच असते. जसं उदाहरण घेऊया आपण, 40 प्लस 32 याची जर बेरीज केली तर काय येणार आहे? 2, 4 आणि 3 7. बेरीज आली का? 30 आली काय? तर आपल्याला जी अपेक्षित आहे समसंख्या झाली. त्यानंतर गुणाकार करा तुम्ही, 4 गुणिले 4, 4 चौक 16. दोन्ही समसंख्या आहेत, त्यांची बेरीज असेल, गुणाकार असेल किंवा मग वजाबाकी असेल ती काय असते? समसंख्याच असते. उदाहरण आणखी वजाबाकी घेऊया, 12 मायनस 8 4. सर्वांची काय तर दोन असेल, दोनपेक्षा जास्त समसंख्या असतील त्याची बेरीज वजाबाकी गुणाकार ही नेहमी समसंख्याच असते. I hope तुम्हाला हा नियम कळालेला आहे. कोणत्याही समसंख्येत एक मिळवल्यास किंवा वजा केल्यास विषम संख्या मिळते. कुठलीही समसंख्या असू द्या, म्हणजे 16 प्लस त्यामध्ये एक मिळवला तर आपल्याला काय मिळणार आहे तर विषम संख्या मिळणार आहे. किंवा मग 18 मायनस 1 17. कुठल्याही समसंख्येतून जर तुम्ही एक मिळवला किंवा एक वजा केला तर येणारा आन्सर एक असणार आहे तर विषम संख्या असणार आहे. समजते? बेसिक कन्सेप्ट आहेत, सर्व संख्यांचे आपण गुणधर्म बघत आहोत. I hope तुम्हाला दोन्ही संख्या ज्या आहेत त्या तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेल्या आहेत. आता यानंतर पुढच्या संख्येच्या प्रकाराकडे आपण वळूया. समसंख्येनंतर जो पुढचा संख्येचा प्रकार आपण बघतोय तो आहे विषम संख्या. विषम संख्येला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑड नंबर. ऑड नंबर कसे ओळखायचे, त्याचे काय गुणधर्म आहेत, तर लक्षात घ्या की ह्या ज्या काही विषम संख्या असतात त्या संख्येच्या एकक स्थानी नेहमी तुम्हाला काय दिसेल तर 1 3 5 7 9 हे अंक तुम्हाला दिसतील. म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला विषम संख्या ओळखायची असेल तर लक्षात घ्या की त्याच्या एकक स्थानी काय असते नेहमी 1 3 5 7 9 हे अंक असतात. जर असं असेल तर ती संख्या काय असते तर विषम असते. या उलट विषम संख्या ज्या अशा असतात की ज्यांना काय होत नाही तर दोनने भाग जात नाही. जसं उदाहरण घ्या 17, 17 ही विषम संख्या आहे कारण एकक स्थानी काय आहे तर 7 आलेलं आहे. 119 ही सुद्धा विषम संख्या आहे कारण एकक स्थानी काय आलेलं आहे तर 9 आलेलं आहे. ओके, याला दोनने पूर्ण भाग जाणार नाही. ओके, तर समजलं कशा प्रकारे विषम संख्या ओळखायच्या तर that is the way. कोणत्याही दोन किंवा चार विषम संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी समसंख्या असते. 2 किंवा 4 कुठल्याही विषम संख्या घेतला तुम्ही आणि त्याची जर बेरीज केली तर तुम्हाला उत्तर काय मिळणार आहे तर समसंख्या मिळणार आहे. बघूया ट्राय करून.
19 प्लस 19, एकक स्थानी 9 आहे, म्हणजे ह्या काय तर विषम संख्या आहेत. जर याची बेरीज केली तुम्ही तर तुम्हाला काय मिळणार आहे तर समसंख्या मिळणार आहे. 38 ही समसंख्या असते. ओके, समजलंय तुम्हाला? त्यानंतर वजाबाकी करून बघा, काही अडचण नाही. आपण घेऊया 21 मायनस 5 किती येत आहे? 16. ओके, समजलंय? कुठल्या 2 किंवा 4 विषम संख्येची बेरीज किंवा वजाबाकी समसंख्या असते. आता यामध्ये 21 मधून 5 आपण वजा केलं तर आपल्याला काय मिळालं आहे तर 16 मिळालं आहे. ओके, दोन्ही विषम संख्या आहेत, 21 आणि 5 दोन्ही विषम संख्या आहेत. विषम संख्येत 1 मिळवल्यास किंवा वजा केल्यास समसंख्या मिळते. विषम संख्येत 1 मिळवलं, विषम संख्या आता 25 ही विषम संख्या आहे, त्यामध्ये 1 जर मिळवला तर आपल्याला काय मिळते? समसंख्या मिळते. समजलंय? I hope तुम्हाला विषम संख्या म्हणजे काय आहे, कसं आयडेंटिफाय करायचं हे तुम्हाला समजलेलं आहे. आता पुढच्या संख्येच्या प्रकाराकडे वळूया. खूप महत्त्वाचा आहे तो म्हणजे कुठली तर मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्येला इंग्लिशमध्ये म्हणतात प्राईम Numbers. ज्या मूळ संख्येला एक किंवा एक आणि त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असं म्हणतात. कुठलीही संख्या असो, म्हणजे मूळ संख्या स्पेशली मूळ संख्या कशा ओळखायच्या तर मूळ संख्येला त्याच संख्येऐवजी फक्त एकने भाग जात असतो. जसं उदाहरण घ्या 13, 13 आहे, या 13 जर तुम्ही भाग द्यायचा प्रयत्न केला त्याला भाग जाणार नाही पूर्ण. मग याला भाग जर द्यायचा तर तुम्हाला एक तर 13नेच द्यावा लागेल किंवा मग या 13ला भाग जाईल कशाने तर एकने. त्यामुळे ही संख्या झाली कुठली तर मूळ संख्या झाली. I hope तुम्हाला समजत आहे. 0 आणि 1 मूळ संख्या नाहीत. 0 असेल किंवा 1 असेल ह्या दोन्ही मूळ संख्या नाहीत, हे लक्षात असू द्या. पहिली मूळ संख्या 2 आहे आणि ती सुद्धा कशी तर सम आहे आणि ती एकमेव, म्हणजे समसंख्या ह्या मूळ संख्या नसतात. समसंख्या ह्या शक्यतो कुठल्या असतात तर विषम संख्या ह्या सॉरी मूळ संख्या जनरली काय असतात तर विषम संख्याच असतात. 2 ही अशी एक मूळ संख्या आहे की जी कशी तर सम आहे, म्हणजे पहिली मूळ संख्या 2 आहे आणि ही 2 जी आहे ती एकमेव समसंख्या आहे की जी काय तर मूळ संख्या आहे. म्हणजे तिला 2ला फक्त 2नेच भाग जातो आणि त्या व्यतिरिक्त 1ने भाग जातो. बाकी कुठली समसंख्या असेल तर तिला दुसऱ्या याने भाग जात असतो, फक्त 2 सोडली तर. आता या काही लिस्ट दिलेली बघा, 1 ते 100, 1 ते 100च्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत तर एकूण 25 मूळ संख्या आहेत 1 ते 100च्या मध्ये. मग त्या कुठल्या कुठल्या आहेत तर दिलेल्या आहेत बघा, 2, 3, 5, 10. 1 ते 10 मध्ये किती येतं? 4 आहेत अशा. 10 ते 20 मध्ये बघा किती, 10 ते 20 मध्ये 11, 13, 17, 19 हे सर्व मूळ संख्या तुम्हाला तोंडपाठ हव्यात, तुम्हाला त्या माहिती हव्यात, त्या तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण याच्यावर सुद्धा प्रश्न येतात परीक्षेमध्ये. ओके, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97 या सर्व 1 ते 100च्या दरम्यान असलेल्या मूळ संख्या आहेत. ह्या तुम्हाला सर्वांना माहिती असणं क्रमप्राप्त आहे, महत्त्वाचं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये या काही संख्यांचे प्रकार आहेत तेच आपण आज अभ्यासणार आहोत आणि बाकीचे जे काही संख्यांचे प्रकार आहेत ते आपण पार्ट सेकंडमध्ये बघूयात. ओके, I hope तुम्हाला व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजलेला आहे, कारण लेंथ जास्त व्हायला नको त्यासाठी आपण काय करत आहोत तर या संख्या आणि संख्याचा जो प्रकार आहे याला आपण 2 ते 3 पार्टमध्ये डिवाइड करूया. आज आपण इतक्या सर्व संख्यांचे प्रकार अभ्यासलेत, राहिलेले जे संख्यांचे प्रकार आहेत त्यासाठी आपण दुसरा व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहोत किंवा मग त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ओके, चला तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत thank you and take care. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांसोबत शेअर करा. सबस्क्राईब यासाठी करा की तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत राहील यासाठी. आणि लाईक केलं तर आपल्या यूट्यूब चॅनलची रीच ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं चॅनल पोहोचणार आहे, त्यासाठी लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत thank you and take care.